आम्ही आहेत, आम्ही आरक्षणामध्ये आहेत, हे घटनेत आहे. समज गैरसमज निघून जातील. आपल्या ताठा ताठी लई ते तुमच्याकडे येणार नाहीत, तुम्ही त्यांच्याकडे जाणार आहेत, तुम्ही माझ्याकडे येणार नाहीत, मी तुमच्याकडे येणार नाही, मोहन ताठ लई येणं नाही देणं नाही काहीच नाही. अहो आपल्या बांधाला एक येतो, बांधावर एक आहेत आपण रोज. नाही परवडणार आपल्याला वाद. रोज चहा प्यायचा आहे गावात, चहा प्यायचा एकामेकाला घोडे लावतात राव आपल्या. ते सत्य आहे. तुम्ही स्वार्थासाठी नाकारू नका. दुःख आलं तर तुम्हाला पळा लागत नाही तर आम्हाला पळा लागेल तुमच्यासाठी. कोण येणार दुसरं? तिकडे एखाद्या बैलाने मारलं शेतात, आपला शेजारी लगेच पळत येतो. त्याचे जर कुठं गावाला गेले असले तर तोपर्यंत त्याच्या शेतावर ते लक्ष ठेवतो. तुम्ही आमच्या ठेवता किंवा आम्ही तुमच्या ठेवतोय. इथपर्यंतची आपली जीवन जगण्याची रोजची पद्धत ती एका असून विरोध करून कशामुळे दोन भाग करायचे? हा नसतं तर ठीक आहे, आमच्या नोंदी नसत्या, आम्ही कुणबी नसतो, मग ठीक आहे. मग ते तुम्हालाही पटलं नसतं, आम्हाला पण पटलं नसतं. पण आहे म्हणल्याच्या नंतर बरं आता ना करत नाही तुम्ही. अठ्ठावन्न लाख म्हणजे चार कोटी मराठा आरक्षणात गेले, आता ना करत नाही तुम्ही म्हणतात नोंदी येत म्हणल्यावर दिलंच पाहिजे. आणि मग राहिले तर आता दोन चार टक्के ना, आता काय राहिले? म्हणजे साधा आणि सरळ सोपा अभ्यास आहे. अठ्ठावन्न लाख नोंदीत पाच पाच दहा दहा प्रमाणपत्र म्हणले तर चार एक कोटी मराठा आरक्षणात गेले, आता पाच सात टक्के राहिले. तेवढ्यासाठीच आपल्याला नाराजी घ्यायचं काय धनगराला आणि मराठ्यांना? आम्ही तर गावा शेजारी आहेत रोज. कित्येक तरी जणांना वाटतं वाद व्हावा म्हणून, कित्येक तरी जणांना वाटतं, आम्ही नाही होऊन देत. तिथं लाखानं लोक येतात रोज अंतरावर, आम्ही नाही वाद होऊन देत. काही मिशन उडते राहू दे तेवढं जाम बाकी काय नाही राहिलं. आपल्याला रोज एकमेकात राहायचं, मग वाद कशामुळे? मला वाटतं आज तुमचे महाराज पण येणार होते म्हणले तुम्ही, हा राजेसाहेब भूषण सिंह होळकर साहेब महाराज सुद्धा येणार होते म्हणले तुम्ही. आम्ही बघितली वाट, म्हणलं यायला लागलेत येणार. कारण काय आहे बघा, ताकदीने एकत्र व्हावंच लागन. आरक्षण मुद्दा लहान नसतो. मी बघितलं बा स्वतः लहान नसतो. अगोदर उतरताना वाटलं लहान आहे, पण उतारल्यावर वाटलं तो खूप मोठा विषय. हो, पण हटलो नाही. मोठा असू नये तिकडे लहान असो, पुन्हा हटलो नाही. तुमचे काय काय जे डॉक्युमेंट आहेत ना, ते मला एक जण एकदा हे एकोणतीस ऑगस्ट झाली की चांगलं समजून सांगा. आपण सोबत राहू, त्यांनाही बोलून घेऊ. अगोदर वाद नको. लक्षात येतं ना माझी भूमिका काय? आपण त्यांना समजून सांगू, त्यांनाही बोलून घेऊ, त्यांचेही लोक आहेत, धनगर बांधव सगळे एकत्र बसू. तुम्ही तुमचे पुरावे दाखवा, त्यांना ते पटणारच ना. अहो घटनेत घटनेत लिहिलेलं नाही म्हणलं मला एक दिवस अंतरवालीत येऊन सांगितलं का धनगर बांधवांनी घटनेत लिहिलेलं. अरे मग घटनेत लिहिलेलं म्हणल्यावर कसं काय मान्य होत नाही?
असं कसं शक्य आहे? पण बसून शंभर टक्के तो तोडगा निघतो. समज गैरसमज लय झाले ते आपल्यात काय आमच्यात होतं पहिलं तसंच. आम्ही सगळे पाडलो, सगळे तैट, ते त्याच्यात बसत नाही, ते याच्यात बसत नाही. आपण बसवले ते, आपण आधी ते काम केलं, आधी ते बसवले. तुम्हाला सोबत दिसत नसते. मी पहिल्यांदा हे शब्द वापरतोय धनगर बांधवाला, कारण तुम्ही एकत्र आलात म्हणून मलाही तुमचं कौतुक वाटायला लागला, अभिमान वाटायला लागला म्हणून. जे बसत नव्हते ना आणि जे सोबत नाहीत ना, सगळे सोबत आहेत. जे बसत नव्हते एकत्र ते पण सोबत आहेत, आणि जे आंदोलनात सोबत नाहीत ते सुद्धा सोबत आहेत. फक्त काहीचे कामं गुतले, कोणाचे पैसे गुतले, कोणाची आमदारकी गुतली, हा काही काही नाही लयच नोटा खाल्लेल्या का घालू, त्याच्यामुळं ते पुढे येत नाही. शंभर टक्के सगळेचे सगळे एका जागेवर, सत्यात असू द्या किंवा विरोधात असू द्या, पण त्याला दिसतंय ना हे समाजाचा विषय, इथं कल्याण होणार. सगळे बाजून आहेत, फक्त ते समोर येत नाहीत, बाकीचे येतात. आणि मला काय तेवढे लय झाले, येते तेवढे खूप झाले. म्हणून आपण याच्यावर सविस्तर तोडगा काढू, लढाई लढू, शेतकऱ्याची लढू. शेतकरी तुम्ही ना आम्हीच येतो, दुसरं तर कोण आहे? ह्याच बारीन धनगर एक आले असते तर आपलं झालं असतं सगळं, आपणच लिहून घ्यायचं, काय घ्यायचं खरा खरा काय डोक्यात का एक तिकडं पळत आहे, एक इकडं पळत आहे, झालं सगळ्याचा देवारा. तुमचा झाला ना आमचा झाला. आपल्यालाच आपली ताकद कळा ना हो. धनगराला ताकद कळना, मराठ्याला कळना, दलित मुस्लिमाला कळना, आपल्याला आपली ताकदच कळना. ते दाखवतो कुठा कुठे आपल्या, त्याचे दुष्परिणाम किती वाईट आहेत. आपल्या आपल्यात कुठा कुठे लावून द्यायचे, बसले तेच पुन्हा. त्यासाठी या धनगर, मराठा, दलित, मुस्लिम हे जर सगळे अठरा पगड जातीत लोक एकत्र आले ना, अरे गरीबाचाच कारभार होईल ना तुमचा सगळा. आणि यावेळेस चांगला चान्स होता. धनगड कुंकड गुल झाले, काही मिळत नाही लागला. आमचे भावी आमदार गुल झाले, मग आमच्याकडे भावी आमदार लय झाले. हे रिअल आहे. ज्या दिवशी खायचा दिवस येतो ना त्या दिवशी आपण एक नसतो. ज्या दिवशी गरीबाचा दिवस येतो ना त्या दिवशी गरीब कवाच बाजून राहत नाही. गरीब एक झाला तर श्रीमंत बाजू जातो, श्रीमंत एक झाले तर गरीब बाजू जाय. कधीतरी वेळ येत असती गरीबाच्या न्याय न्याय मिळवण्याची, त्या दिवशी आपण सावध पाहिजेत. आणि नेमकं त्या दिवशी आपण सावध नसतो सगळे. तुम्ही सगळा आला, मी तर सोबत येऊ. आपल्याला काय म्हणजे आपलं जे भाषण आहे ते असलं जे तुम्ही म्हणता मग लय धोरणात चालले, धोरणात धोरणात काय नसतं. जे आहे ते आहे, बोललो बोललो. फक्त माझे काही समज गैरसमज असताना आरक्षणाच्या बद्दल ते मला माहीत नाही. जे आहे ते खरं बोललो तर टिकतं, खोटं बोललो तर टिकत नाही. माहीतच नाही काही. आणि नुसताच म्हणतोय आता समजा मी तुमच्याकडे तिकडं विदर्भात नुसतं इथूनच म्हणतो दोन तीन एकर जमीन आहे, मग सात बारा दाखव ना, माहीतच नाही मला. त्यातलं सगळं समजून घेणार, हटणार नाही मात्र. हे हे शब्द आहे, पुन्हा हटणार.
मागं सरकत नसतो ना, सरकणार बी नाही कधीच. ते समजून घेऊ. ते आरक्षण कसं आहे, तुम्हाला ते घटनेनं दिलंय, म्हणजे लढायला अशी मजा येते, अति मजा येते. मी आधी समजून घेतलं कुणबीचे खरं आहे का. आणि जेव्हा कळालं मधल्या काळात आधी होतं, मधल्या काळात गेलं, शाहूराजांच्या काळात होतं, आणि मग मी उठलो, म्हणलं खरं आहे म्हणल्यावर मग आता लढायचं, आणि लढलो. मिळालं पण आता तुमच्या डोळ्यात देखताय, सांगायचं तुम्हाला गरज पण नाही. मिळालं पण राहिलेलं बी मिळणार आहे. सोबत राहिले तर कौतुक होणार आहे. धनगर बांधवाला कधी दुखावलेलं दाखवणार मग कम सोबत नाहीत आपण.
सर्वसामान्य सोबत सगळे नेते.
हे बघा, इतका एकजुटीचा मॉप होणं खूप गरजेचं आहे. आणि ह्यो जर समाज एकत्र आला ना सुधारून, तुमचे लोक सुद्धा दऱ्या खोऱ्यात आहेत भाऊ. तुम्हाला खरं सांगतो मी, लय बेकार आलेत. आम्ही बघतो ना, आमच्या गावाला सुद्धा डोंगर आहे, कुठं मे कुठं मेंढपाळ न्यायचे, कुठं चारायच्या मेंढ्या शेळ्या, लय आलं की जगते ते सुद्धा. मग ते दुःख जाणून नाही घेतलं, मी घेतलं. मी मराठ्याचं दुःख जाणून घेतलं, माझ्या लक्षात आलं समाज संपल, हटायचं नाही आता. तुम्ही गरीबाचं धनगराचं दुःख जाणून घ्या ना, तुम्ही जगता लो, ते गरीब नाही जगू शकत. ऊस तोडायचे का मेंढ्या सांभाळायचे का पोरं शिकवायचे, ते नाही जगू शकत. तुम्ही जगताल, मी पण जगत. गरीब नाही जगत. त्याचं पाचशे पाचशे रुपयासाठी, पाच पाच हजारासाठी त्याचं वाटोळं होतं. तुम्हाला वाटतं माझ्याजवळ पैसे, मला वाटतं माझ्याजवळ पैसे. गरीबाला फीस भरायच्या दिवशी लक्षात येतं किती जणांच्या उमरेचे जावं लागते. आपण त्यांना जाणीतच नाहीत. तुम्ही परत म्हणता ना, हे म्हणजे मला बेगडी प्रेम नाही करताय का, मला तुम्हाला गोड बोलून धनगर बांधवाला का मतदान नाही घ्यायचं म्हणून आता गोड गोड बोलायचं, कसं तरी दहा वीस मतदान घ्यायचं, मोकळं व्हायचं आपलं. गरीबाचं दुःख जाणलं ना, नुसते भाषणात झोपडी म्हणून नाही चालत. आमच्या झोपडीत राहतेत, पाल टाकीत येत, तिकडंच मेंढ्या संभळीत येत, मराठ्याची तिकडे ऊस तोडीत येत, लेकरू ऊसाच्या त्या पाटावर ठुतेत. हे भाषणात म्हणून नाही चालत. ते प्रत्यक्षात उतरायचं असलं ना, त्यांच्या आतल्या अवकाठी सोडायची असली, त्यांचे लेकरं बी अधिकारी करायचे असले तर त्याला आपल्याला लय मेहनत घ्यावं लागते. उद्देश डोळ्यासमोर गरीब मोठं करणं पाहिजे तर ते मोठे होते. उद्देश जर पुढं काही दुसरा असेल ना, टेंडर मिळतंय का, महामंडळ देतो का, गरीब नसतो सुधरत. मग मला तर काय दिलं नसतं, मला का कानात बोलला की घोडा लावलाच, कारण मग त्या गरीबाला मिळालं नसतं. मग मी लय मोठा झालो असतो, मी मोठा झालो असतो, पण मग समाज पुरा संपला असता. आणि मला ते संपू द्यायचा नव्हता, नाही संपू दिला. काय करायचं, काय लागतंय, काय एक भाकर लागते खायला, काय आहे तुमच्या जीवनातल्या अपेक्षा? गाड्याच पाहिजेत, घोड्याच पाहिजेत, पैसाच पाहिजे, आयुष्यावर पाहिजे, मला नाही पाहिजे.
मला त्या गरीबाला आयुष्य आराम द्यायचा. ह्या भूमिकेत धनगर कसं काय सुधरत नाही? आणि आदिवासी तरी कोणते शत्रू आहेत आपले? समजून सांगायला का रोग आला आपल्याला? नाही ऐकल्याचा नंतरचा भाग. बसा ना, समज गैरसमज काढा ना बाबा. आम्ही आमच्याकडे संविधानात आहे, आम्ही तुमचेच भाऊ आहेत, तुम्ही आमचेच भाऊ आहेत. काही होऊ शकतं बरं का, या विचारावर काही पण होऊ शकतं. कारण धनगर बांधव सुद्धा, आपले आदिवासी बांधव सुद्धा माणसंच आहेत, ते सुद्धा मायाळूच आहेत. पण ते समज गैरसमज आमच्यात घुसू नको, आम्हाला नव्हतं ते यावले म्हणतं आमच्यात घुसू नको, मग कुठं घुसू तू? समजून सांगा. आम्ही तिथं आहेत म्हणल्यावर तुमच्या बांधा शेजारी आमचा वावर आहे म्हणल्यावर तुम्हाला द्यावाच लागेल ना. आमचं सातबारा नसेल तर अजिबात पाय ठेवून देऊ नका आम्हाला. पण आमचं तुमच्या बांधा शेजारी धनगरांच्या शेजारी आमचा वावर आहे म्हणल्यावर त्यांनी द्यायचं. आदिवासी शेजारी धनगराचा वावर आहे म्हणून धनगरांनी पण द्यायचं, किंवा आदिवासीच्या शेजारी धनगराचं राहणे तर आदिवासींनी सुद्धा द्यायचं. पण ते बोललं तर पाहिजे एकदा. त्यांचे कोण प्रमुख आहेत, तुमचे कोण प्रमुख आहेत, सगळे बसू आपण एक दिवस. वादाने मिळलं का मग इतके वर्ष? त्यांचा काही गैरसमज असेल, काही तुमचा असेल, काढून टाकू ना. निघतो मी त्याला साक्षीदार आहे म्हणलो होतो, मला पटवून घ्या नाही तर नका घेऊ, मी साक्षीदार आहे. आमच्यात असले मराठी विचित्र आहे तरी मोठाले श्रीमंत मराठी, त्यांना सांगून सांगून त्यांच्या लक्षात आलं हे खरं आहे, तेच तुम्हाला देतोय मी. मी जे माझे विचार समाजाला मांडले तेच तुम्हाला देतो, कारण तुम्हाला वेगळा समाज नाही मानत मी. आई शपथ सांगतो, मला शपथ व्हायची सवय नाही. हा, मी वेगळं मानतच नाही कधीच. जातीवादी असतो आता होतो मरणाच्या मारामारी झाल्या असते, डोके फोडले असते एकमेकाचे आपल्या लोकांनी एकामेकाचे आत्तापर्यंत. कारण ती आदिवासी बांधव आपलेच आहेत, धनगर बांधव आपले, तोडगा शंभर टक्के निघू शकतो. फक्त एकमेकाला समजून सांगा लागेल. समज गैरसमज लय करते हे लोक, हे राजकारणी इतके चाबरे आहेत, हे काय गैरसमज करते. मराठ्याला धनगरात बसून द्यायचे नाही, धनगराला मराठ्यात बसून द्यायचे नाही, ओबीसी मराठे भांडण लावते, आदिवासींना धनगरांना बसून देणार नाहीत. एकदा बोलून प्रत्यक्ष द्या ना. उदाहरण म्हणून सांगू का तुम्हाला, आता एकाच मिनिटात सांगू. सरकार देत नव्हतं, आम्ही सरकारला वेळोवेळी संध्या देत गेलो. बघा सरकार फसलं कसं, फसवावं लागतं समोरच्याला, समोरच्याला निंद करावं लागतं, बोलायला जागा नाही ठेवावं लागतं. याच्यातला सगळ्यात महत्वाचा शब्द आहे, समोरच्याला बोलायला जागा नाही पाहिजे. सरकारला दोन वर्ष वेळ देत गेलो आम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. आमकच करायचं घेऊया, तमकच करायचं तीस दिवस, म्हणलं चाळीस घे जाऊन ये. परत दुसरा यायचा नाही नाही आता दोनच महिने पाहिजे अमुक अमुक करायचं, म्हणलं तीन घे चल. आता अंतिम लढाई आली आम्ही, आता सांगन काय. तसंच समोरच्याला आदिवासी बांधवांना तुम्ही बोला ना, एकदा सांगितलं दोनदा सांगितलं, एकमेकात बसा तुम्ही.
धनगर बांधवाला पण राज्यातल्या वाटण दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलंय. आदिवासी बांधवांनाही वाटण आम्हाला बी दोन चार बाऱ्या समजून सांगितलंय. हे चुकीचं वाटतंय का तुम्हाला? याचा तुमच्या सुद्धा अभ्यासक असतील तुमच्या आरक्षणाचे. अंतिम लढाई हातात घेतली घेतली मग मग एकदा घेतली की घेतली लढाई, मग सोडायची ना. त्यांचाही गैरसमज निघल. आणि काय वाईट आहे गैरसमज काढणं एकमेकाचे अंगावर जाण्यापेक्षा एकमेकाचे गैरसमज काढणं काय वाईट. आणि तुमचं जर तुम्ही सिद्धच केलंय की आम्ही हाईत, ते बी विरोध नाही करणार. म्हणजे साधा तोडगा. आणि आपला शब्द आहे ते आहेच बुवा, त्याच्यात तर काय बदल कधी करणार बी नाही. आपला शब्द आहे ती कायम आहे, शंभर टक्के लढणार, हटणार बी नाही. मग ते मुस्लिमाचं आरक्षण असेल, ते धनगरांचं असेल, ते आदिवासींचं असेल, शंभर टक्के लढणार, सोडणार नाही म्हणजे नाही. ही माझा शब्द आहे तुम्हाला सगळ्यांना मनापासून जय मल्हार, सगळ्याला मनापासून जय शिवराय. धन्यवाद.
या म्हणजे.